Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कुकडी कालवा सल्लागार समितीची बैठक उपमुख्यमंत्री नामदार कुकडी कालवा सल्लागार समितीची बैठक उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतामधील उभ्या पिकांना पाणी देण्याचं ठरलं होतं. मात्र या बैठकीत ठरल्याप्रमाणे तालुक्यातील फळबागांना पाणी न मिळताच कालवा बंद झाला आहे. शेतकऱ्यांच्या शेतामधील 80% फळबागांना उभ्या पिकांना पाणी मिळालंच नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामधील फळबागा जळून जाणार आहेत. शेतकऱ्यांचे कधीही भरून न निघणारं नुकसान आता होणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतात उभ्या असलेल्या कुकडी लाभक्षेत्रामधील फळबागांचे त्वरित पंचनामे होणं गरजेचं आहे. तसेच शेतकऱ्यांच्या या फळबागा वाचवण्यासाठी कुकडी धरणाचं पाणी तातडीनं सोडून या फळबागा वाचवणं नितांत गरजेचं आहे. नेहमी उन्हाळी आवर्तनामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील पिण्याच्या पाण्यासाठी असणारे 83 स्रोत भरून घेतले जातात. या आवर्तनामध्ये पिण्याच्या पाण्याचा स्रोत असणाऱ्या ठिकाणी थेंबही पाणी देण्यात आलं नाहीये. त्यामुळे तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा भविष्यकाळामध्ये अत्यंत गंभीर स्वरूप धारण करणार आहे. त्यामुळे डिंभे धरणामधनं येडगाव धरणामध्ये पाणी घेऊन तसेच पिंपळगाव जोगे यामधनं येडगाव धरणामध्ये पाणी घेऊन कुकडी कालव्याचे आवर्तन पूर्ण करण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्यात याव्या, अन्यथा या तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा घनश्याम आण्णा शेलार यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. सदर निवेदनाच्या प्रत ह्या जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता पाटबंधारे विभाग पुणे, कार्यकारी अभियंता कुकडी क्रमांक 2 आदींना पाठवण्यात आला आहे. यावेळी राजेंद्र मस्के, संजय आनंदकर, MD Shinde तसेच अनिल ठवाळ, भाऊसाहेब खेतमाळीस, बापूराव सिदनकर आणि शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते.
नमस्कार. आज श्रीगोंदा तहसील कचेरीवरती श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या फळबागांना पाणी मिळालं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं शेतकरी या ठिकाणी आलेले होते. आज यावर्षीचं जे आवर्तन आहे त्या आवर्तनामध्ये शेतकऱ्यांवरती सगळ्यात मोठा अन्याय झालेला आहे. श्रीगोंदा तालुक्यात पाण्याच्या प्रश्नावरती कायमच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ येते. त्याचं कारण श्रीगोंदा तालुक्यात सांगितलेल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कधीच पाणी मिळत नाही. यावेळेस तर कालवा सल्लागार समितीनं कसा निर्णय घेतला आणि हा निर्णय का घेतला कधीच कळाला नाही. कालवा सल्लागार समितीनं श्रीगोंदा तालुक्यातल्या 11,000 हेक्टरवरच्या पिकांना पाणी देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी केवळ 6.5 दिवस दिले. 6.5 दिवस देत असताना त्यांनी जो गेज कॅल्क्युलेट केलेला होता तो गेज देखील या ठिकाणी पाण्याचा आम्हाला मिळाला नाही आणि त्याच्यामुळे श्रीगोंदा तालुक्याला आवश्यक होतं ते पाणी मिळालेलं नाही. आज श्रीगोंदा तालुक्यातला जवळपास 80% शेतकऱ्यांना पाणी मिळालेलं नाही. का चारीच्या कुठेतरी सुरुवातीच्या भागातल्या शेतकऱ्याला थोडंफार पाणी मिळाले आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावना कालपासून खूप तीव्र होत्या. म्हणून मी काल एक पोस्ट केली आणि तहसीलमध्ये येऊन इथे अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचा निर्णय घेतला. आज या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या उभ्या असणाऱ्या फळबागा जर गेल्या तर शेतकरी 25 वर्ष पाठीमागे गेल्याशिवाय राहणार नाही. कालवा सल्लागार समितीमध्ये निर्णय होत असताना अधिकाऱ्यांनी देखील 9 दिवस केवळ पाणी मागितलं. 9 दिवसात 11,000 हेक्टरचं भरणं अधिकारी कसे करणार होते त्याचं गणित अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगता आलेलं नाही. आणि 9 दिवसाची अधिकाऱ्यांची मागणी असताना कालवा सल्लागार समितीत केवळ 6.5 दिवस श्रीगोंदा तालुक्यासाठी मान्य केले गेले. कालवा सल्लागार समितीवरती विद्यमान आमदार आहेत. कालवा सल्लागार समितीवर पदसिद्ध कारखान्याचे नागवडे कारखान्याचे चेअरमन आहेत. कालवा सल्लागार समितीवरती कुकडी कारखान्याचे चेअरमन हे पदसिद्ध आहेत आणि 2 सदस्य अशासकीय नेमलेले सदस्य आहेत. 5 सदस्य श्रीगोंदा तालुक्यातले आणि या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून ते 6वे सदस्य हे सगळे असताना देखील श्रीगोंदा तालुक्याच्या याच्यासाठी शेतीसाठी केवळ 6.5 दिवस पाणी दिलं गेलं आणि ते 6.5 दिवसामध्ये देखील गेज न मिळाल्यामुळं आमच्या शेतकऱ्यांची 80% जे भरणी राहिलेले याला या नुकसानीला कुकडी कार्यालयाचे अधिकारी आणि शासन निश्चितपणानं जबाबदार आहे.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.